अकोल्यात आज वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरली आहे. तर गोसेवा आयोगाच्या कथित बेकायदेशीर आदेशांना विरोध करत आणि बियाणांच्या कृत्रिम तुटवड्याविरोधात संतप्त आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी व वंचितांच्या न्यायासाठी वंचित बहुजन आघाडीने पुन्हा एकदा संघर्षाची ठिणगी पेटवली.
दोन जून रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. हे आंदोलन maharashtra गोसेवा आयोगाने अधिकार नसताना दिलेल्या आदेशाविरोधात होतं. गोसेवा आयोगाने गुरांच्या बाजारात निर्बंध घालण्याचे आदेश दिले होते, परंतु वंचित बहुजन आघाडीकडून या आदेशाचा तीव्र निषेध करत असा आदेश अंमलात न आणता गुरांचा बाजार पूर्ववत भरण्यात यावा अशी मागणी केली गेली. या आंदोलनाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्हाध्यक्ष आणि नेत्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलं. त्यांनी सांगितलं की गोसेवा आयोगाला अशा प्रकारचा आदेश देण्याचा अधिकारच नाही. याशिवाय अजित एकशे पाच यासारख्या महत्त्वाच्या बियाणांच्या जिल्ह्यात तुटवडा निर्माण करण्यात आला असून हे बियाणे व्यापाऱ्यांकडून जाणीवपूर्वक काळा बाजारात जास्त दराने विकले जात असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. अन्नदात्याच्या जीवाशी खेळणाऱ्या बियाणे माफियांवर कारवाई करावी अशी मागणी करत वंचित बहुजन आघाडीने शासनाच्या विरोधात कठोर टीका केली आहे.
गोसेवा आयोगाने जे एकोणतीस एप्रिलला एक पत्र काढलं, त्यामध्ये आठवडी बाजार जे एफ एम सी ला आदेश केला की ते तीन तारीख ते आठ तारखेपर्यंत बंद ठेवावे, परंतु ज्या गोवंश बंदी कायद्यासंदर्भात आमचं काही म्हणणं नाही, गोवंश बंदी संदर्भात बिलकुलच बंद ठेवा, आम्ही सुद्धा त्याचं समर्थन करू, परंतु बाकीच्या ज्या शेळी मेंढ्या आहेत, भाकड म्हशी आहेत, हेले आहेत, ह्या गोष्टीसाठी बाजार याच्यासाठी सुरू पाहिजे की शेतकरी झाला, गोरगरीब झाला, शेळ्या पाळून या महिन्यात जास्त पैसे येतात म्हणून बकरी ईदीच्या माध्यमातून बाजारात विकतो आणि दोन पैसे जास्त मिळवतो, परंतु शासनाने त्याच्यावरच घाला घातल्यामुळे या सामान्य गरीब कुटुंबातल्या प्रत्येक माणसाचं यामधून नुकसान होईल आणि म्हणून शासनाने जे एकोणतीस एप्रिलला काढलेलं पत्र आहे ते रद्द करावं किंवा तीन तारखेपासून पुन्हा बाजार सुरळीत करावा, गोवंश बंदी हत्या संदर्भातलं जे काही असेल ते बंद ठेवावं, पण इतरसाठी हा सुरळीत बाजार करावा, जेणेकरून सामान्य कुटुंबातील माणसाला त्याचे दोन पैसे शेळ्यापासून मेंढ्यापासून जास्त मिळतील आणि म्हणून म्हैसोसेबी म्हैसापासून सुद्धा जास्त मिळतील. म्हणून माझी विनंती आहे शासनाने तात्काळ हे पत्र रद्द करावं. आयोगाला असा कुठलाही अधिकार नाही, आयोगाला फक्त शिफारसी करता येतात, परंतु आयोग हे आदेशाचं अतिक्रमण करत आहे आणि म्हणून आयोगाने सुद्धा शिफारसीच्या पेक्षा जास्तीचं अतिक्रमण करू नये अशी आमची विनंती आहे.
गोसेवा आयोगाच्या बेकायदेशीर आदेशांना विरोध, गुरांचा बाजार सुरू करण्याची मागणी आणि बियाणांच्या काळा बाजाराविरोधात हाक. वंचित बहुजन आघाडीचा आजचा आवाज जिल्हाधिकारी कार्यालयात घुमला. आता प्रशासन यावर कितपत गांभीर्याने कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.